आज आपल्याला दसरा काढायचा आहे. तर अशा प्रकारे साड्याच्या घड्या करून ठेवलेल्या आहेत आणि तिथे ब्लाऊज ठेवलेले आहेत आणि ह्या प्रकारे असे ठेवलेले आहेत. आणि ते पहा, अशा प्रकारचे कपडे ठेवलेले आहेत तिथे घड्या करून आणि ते इस्त्री करून असे कपडे ठेवलेले आहेत. आणि हे पूर्ण टी शर्ट आहेत आणि या पॅन्टी ठेवलेल्या आहेत, अशा प्रकारे दिसत आहे. आणि हे वरी असं ठेवलेलं आहे आणि याला असा पडदा लावलेला आहे. आणि ते मुलांनी असे पुस्तकं ठेवलेले आहेत, हे पहा. आणि आता इकडचा दसरा आपणाला आणखीन काढायचा आहे. तर आपणाला याच्यामध्ये रद्दी भरून ठेवलेली आहे आणि हे कपडे धुवायचे आहेत. आणि आपली आजची देवपूजा, हे गोपद्म काढलेले आहेत, चातुर्मासात काढतात म्हणून. आणि इतका आपणाला आता पसारा काढायचा आहे. हे पसारा अर्धा काढलेला आहे, त्यामुळे हे असं दिसत आहे. काही कपडे धुलेले आहेत, ते वरी गच्चीवर नेऊन टाकलेले आहेत.